सगळ्या कार्यकर्त्यांनी कंबर कसून या कामामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि अतिशय चांगलं सदस्यांचा संख्या आपण या आपल्या विधानसभेमध्ये मिळवू शकलो आहे. पण इथे काम थांबत नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या पक्षाचं धोरण, एक मिशन संपलं की दुसरं मिशन तयारच असतं. संपायची वाट बघत नाही, पहिलं संपायच्या आधीच दुसरं तयार असतं. त्यामुळे आज तुम्ही सदस्य नोंदणी केलेली आहे, तर आता सक्रिय सभासद नोंदणी हे एक विषय आपल्याला मार्गी लावायचा आहे. आपण सर्व खूप चांगलं काम करत आहात. माझा तर 1000चा कोटा पूर्ण झालेला आहे. आता तुमचे सगळ्यांचे कोटे कसे तुम्ही पूर्ण करता याकडे लक्ष देऊन तुम्ही जास्तीत जास्त सभासद आपल्याशी जोडण्याचा प्रयत्न करा. करतच आहात काम, पण आणखीन जोराने आणखीन चांगलं काम करा, एवढी विनंती तुम्हाला या निमित्ताने मी करणार आहे सगळ्यांना. आणि आजचा माझा खूप भरगच्च दौरा आहे, पुढे अनेक ठिकाणी लोक थांबलेले असल्यामुळे मी आता जास्त इथे वेळ न दवडता तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पुढच्या या अभियानासाठी खूप खूप शुभेच्छा देते, केलेल्या कामाचं कौतुक करते आणि असंच काम आणखी करत राहाल हा विश्वास व्यक्त करते आणि इथे थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.